ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. अवधूतांनी जे गुरु केले त्यांची वर्णन नाथबाबांनी केली आहेत, ती आपण पाहत होतो. नाथबाबांनी असं सांगितलं की अवधूताने आकाशाला गुरु केलं. नाथबाबा असं म्हणतात की आकाशासारखं बना, शांत, निर्मळ आणि सगळ्यांना सामावून घेणार. अमेरिकेतली प्रसिद्ध कवयित्री माया अँजेलो बालपणी इतक्या मोठ्या आघातातून गेल्या की त्यांना 5 वर्ष त्यांचं बोलणंच बंद झालेलं होतं. पण नंतर त्या लिहायला लागल्या. कविता, आत्मकथा, व्याख्यानं त्यांनी लिहिली. तुम्ही मला मातीमध्ये गाडू शकता, पण तरीही मी उमगेन धुळीसारखी. त्या द्वेषाने भरल्या नव्हत्या, त्या फक्त उठल्या आकाशासारख्या. त्या कुठेही अडकल्या नाहीत आणि त्यामुळेच त्या पुन्हा उठू शकल्या आणि तुमच्या आमच्यासाठी महान साहित्य लिहू शकल्या. व्हिक्टर फ्रँकल, अगदी प्रसिद्ध नाव. तुरुंगात असताना सुद्धा आकाश शोधणारा हा माणूस. व्हिक्टर फ्रँकल एक यहुदी मनोचिकित्सक. दुसरं महायुद्ध, हिटलरने सगळ्या यहुदी लोकांना पकडण्याचा आणि त्यांचा छळ करण्याचा निश्चय केलेला होता. नाझी छळछावणीचा सगळीकडेच अनुभव घेतला जात होता. अशा नाझी छळछावणीमध्ये व्हिक्टर फ्रँकलना डांबून ठेवण्यात आलं. तिथं अन्न नव्हतं, वस्त्र नव्हतं, सन्मान नव्हता, पण त्याने आशा शोधली. त्यांच्या कुटुंबियांना त्यांच्यासमोर मारण्यात आलं, तरीही त्यांनी आशा शोधली. त्यांनी लिहिलं, सर्व काही हिसकावून घेतलं तरी आपली वृत्ती निवडण्याचं स्वातंत्र्य कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. या त्यांच्या विचारातून त्यांनी लॉगोथेरपी नावाची एक मानसशास्त्रीय मानसचिकित्सा पद्धती निर्माण केली. आकाशात वसलेलं मन, मुक्त निर्मळ मन, आणि त्याचप्रमाणे आपण जर राहू शकलो तर आपल्या जीवनामध्ये कुठल्याही दुःखाचा आपण सामना करू शकतो, असं त्यांनी सांगितलं. सर्वात भयानक असं दुःख प्रत्यक्ष जीवनामध्ये भोगणारा हा माणूस, त्याने अशा प्रकारे आपल्याला मोठा आधार दिला आणि आपलं मन मुक्त केलं.
मदर टेरेसा, भेदभावरहित करुणेचं आकाश. कधी कोणाच्या धर्माची विचारणा न करता त्यांनी लोकांना मदत केली. मदर तेरेसा म्हणायचा, तुला भूक लागली आहे का? ती जगभरातल्या सर्व दुःखी जीवांसाठी आकाशासारखी सावली होती. सर्वांच्या डोळ्यात देव पाहणारी ती एक जिवंत ओवी होती. अमेरिकेतील TV host Fred Rogers, त्यांनी बच्चांना प्रेम दिलं, करुणा समजून घेणं हे ते शिकवायचे. एकदा त्यांनी एका कृष्णवर्णीय अपंग मुलासोबत पाण्यात पाय भिजवले. सामाजिकदृष्ट्या ही गोष्ट त्या काळी फार मोठी होती. कृष्णवर्णीय आणि गोरी लोक कधीच एकत्र येऊ शकत नव्हते. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी हे अचाट काहीतरी केलं आणि ते सुद्धा टीव्हीसारख्या माध्यमासमोर. त्यांनी काही सांगितलं नाही, फक्त आकाशासारखं वर्तमानाचा प्रेमळ क्षण त्यांनी जगून दाखवला. डेस्मंड डॉस, बंदुकीशिवाय युद्धात उतरलेला देवदूत असं त्याला म्हटलं जातं. डेस्मंड डॉस हा एक अमेरिकन सैनिक. धर्मामुळे त्यांनी कधीही बंदूक उचलली नाही. मी बंदूक उचलणार नाही असं ते म्हणायचे. सहकारी त्याच्यावर हसले, पण युद्धात त्याने 75 सैनिकांना जीव धोक्यात घालून वाचवलं. स्वतःचा जीव धोक्यात घातला आणि 75 सैनिकांचा जीव वाचवला. जे त्यांच्यावरती हसले त्यांनाही त्यांनी वाचवलं. हीच असते असंग वृत्ती. शत्रूला शत्रू न समजता माणूस समजणं. आकाशाच्या कक्षा असलेल्या मनाचं हे दर्शन. संत एकनाथांचं हे वाक्य फक्त ओवी नाही आहे, ती एक जीवनशैली आहे. सर्व पदार्थी समत्व, या लागी आकाशाचे गुरुत्व, असं जे नाथबाबा सांगतात ती जी शिकवण आजच्या जगातही अत्यंत महत्त्वाची आहे. शेवटी एवढंच लक्षात ठेवा, आकाशासारखं बना, अनासक्त, अपार आणि सगळ्यांना सामावून घेणारं. जग आपल्याला अनुभव देतं, त्याचं गुलाम होऊ नका. प्रेम करा, विचार करा, स्वप्न बघा, पण अडकू नका. वारा व्हा, स्पर्श करा, हसवा, जागा बदला, पुन्हा उडून जा. कदाचित एखादा दिवस असा येईल जेव्हा कोणीतरी तुम्हाला बघून म्हणेल, तो चाललाय पण कुठे अडकलेला नाही, तो एक योगी आहे. ना केस वाढवलेत ना वस्त्र परिधान केलंय, पण डोळ्यात शांतता आहे आणि मनात मुक्तता आहे. असा योगी होण्याचा प्रयत्न करा. आकाशाचं आपल्यासमोर आदर्श असून द्या. नाथबाबांना वंदन करूया आणि आज आपण इथं थांबूया. धन्यवाद.